म्हणजे हाकलून दिला.
हाकलून दिला तिथनं.
आयला ती एक बरं झालं.
होय लगा.
हा तिथनं हाकलून दिला.
हा.
दादरच्या स्टेशनला आलो.
बर
इकडं तिकडं बघतो, इकडं तिकडं बघतो, लोकल गाडी आली रेल्वे स्टेशनला.
बर स्टेशनला.
आता म्हणलं आपण बोरी बंदर गाठली पाहिजे.
हा.
बर.
ती एकमेकाला मित्र पुढं बोलत होत.
बोलत होत.
चलो म्हणली बोरी बंदर.
हा.
हम्म.
मला एवढं शब्द कळत होत.
हा.
रेल्वे आली तसा बसलो, मला काय माहित आहे, बसलो ती बसलो स्पेशल डब्यातच
बस.
आलो का?
स्पेशल.
बर.
मोकळं दिसलं जागा, मला काय माहित आहे.
आता तुला काय माहिती त्या रेल्वेचं नेमकं? बर.
बसलो तसा स्पेशल डब्यात.
हा.
मग आता त्या डब्यात बसल्यानंतर टेशी आपलं आलं, इकडं तिकडं इकडं तिकडं फिरते.
स्पेशल.
आता स्पेशल डब्यात दोघ जण साहेब होते
बर बर.
पेशंट डब्यात असते ती लोक.
होते आणि दोन साहेब बसलेली.
हा.
त्या साहेबाच्या मध्ये मी जाऊन बसलो.
हा लोक.
आणि ती एक जणाला जरा नाद होता सिगारेटचा, ती सिगारेट ओढत होत.
हा.
हा.
मग मला बी तलब झाली, इकडे जनावरा माग फिरलेलो बिड्या ओढत, तुम्हाला तर माहितच आहे.
बर बर बर.
होय होय लगा.
मला आलं तलब, तोंडाला पाणी सुटलं.
बर.
म्या काय केलं, आता ही मागून देणार नाही ती म्हणलं, चोरून घेतलं पाहिजे.
हा. तू काय तर डोकं चालव.
डोकं चालवलं,
बाहेर लोक जाम केलं.
नाही नाही, आपलीच हुशार तू.
बरोबर आहे का ना?
बरोबर.
मुंबईला गेलं तर कसं वागलं पाहिजे हे कळलं पाहिजे.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
मग बसलो मध्ये, मग त्या साहेबानं सिगारेट पेटवली, दोन झुरकं मारलं
हा.
हा.
आणि ती इजवून टाकली आणि पाकिट ठेवलं छातीवरल्या खिशात.
बर. यानं बघितलं.
हा.
म्या बघितलं, म्या बघितलं का
हा.
मग काय त्यानं आपलं खाली टाकलेली याने घेतली असेल.
त्याला नाही ना, ती कशाला घ्यायची आता, ती जाताना घ्यायची, खिशातलीच घ्यायची म्हणलं.
मग अरे हो, खिशातली आता ती साहेबाची खिशातली कशी तू काढायचा आहे?
मग तीच विचार करत होतो, तेवढ्यात त्याला लागला डोळा.
मग झोपला.
साहेब रात्री ड्युटी करून आला असेल, कामदार होता हा रेल्वे खात्यातला.
रेल्वे खात्यात. बर.
त्याला डोळा लागला का मी खिशात हात घातला.
लोका दराज केला रे याने.
अरे
मग आता करायचं काय, तलब झाली, तलब मोठी वाईट आहे.
आता लोक झाली. मग
हा हा.
त्यानं डोळा झाकला का मी खिशात हात घातला, त्यानं डोळा उघडला का मी हात काढून असा गोरायचो इकडं तिकडं.
हा.
त्या साहेबाला वाटायचं की ही झोपीत हात लागलाय काय की.
बर बर.
नाही पण तुझ्यावरला चाबरा होता.
अरे चाबऱ्याचा एजंट ती बी, त्यानं बी एकदा दोनदा माझी चौकशी केली.
हा. केली.
हा.
तिसऱ्या बारीनं डोळा झाकायला आणि खिशात हात घालायला, हात धरून बुटाचा धपका द्यायला गाठ लय मारलं गाडी केसनात येऊच तर.
लोक लोक लोक.
मग आता काय सुट्टी देते तुला?
पण बिचारा चांगला बरं का.
आला का कुत्रेवाणी मार खाऊन त्याला चांगला म्हणतोय कसा?
काय यायला लागलं?
अरे गाडीतनं ढकलून दिलं नाही खाली मला.
हा, ही नियम झाला का
याच्यासाठी चांगला.
चांगला आल्या मार्गी बोंबलत कुठं जायचंय, तू खेड्यातला दिसतो या.
माझ्यापासून उठ म्हणला.
उठ म्हणला पहिला, बसला की बसला स्पेशल डब्यात.
स्पेशल डब्या.
लोक लोक लोक.
आता म्हणलं साहेब मला काय माहित ना, मी खेड्यातला माणूस आहे म्हणलं.
हा.
उतरलो, स्टेशन आलं बोरी बंदरच, तसा उतरलो प्लॅटफॉर्मवर, जाऊ दिला.
हा. त्या साहेबाला पुढे जाऊ दिला.
आणि ती एकमेकाला एकमेकाला मिळाली दहा पंधरा जण साहेब.
हा. हा.
हा, आणि ती चालली आपलं प्लॅटफॉर्मावरनं.
बोल.
पूर्ण टीसी चेकिंग करत होता तिकिटाची तिकीट तिकीट तिकीट.
हा हा, तिथं होईल का असते ती.
मग ती त्यांच्या जवळ आली, ती होती माझ्या पुढं दहा पंधराचा टोळक. ती म्हणजे तिकीट, ती म्हणला नो
बर.
हा हॅलो.
नो म्हणलं का जाऊ म्हणला.
नको.
ती कामगार त्यांच्यातली असते.
हा
हा त्यांच्यातली कामगार त्यांना बिल्ल होत छातीला लावलेलं, त्यांनी ओळखलं ही आपल्या कामगारातली दिसते ती.
हा, होय का?
हा
हा,
आता मी ती नो शब्द ध्यानात ठेवला.
नको.
हेर फक्त
पहिला म्हणलं नो म्हणलं का जाऊ म्हणते ती, म्हणलं
म्हणजे सोडते ती.
हा,
सोडते ती असं म्हण.
अरे काय हुशार आहे रे लगा.
नाही
अरे डोकं चालवलं बाबा तसं,
पाय वर करून
पाय वर करून का
अरे अक्कलीनं त्यानं डोकं चालवलं.
हा
मला वाटलं डोकं चालवलं म्हणल्यावर असं वर पाय केलं काय.
आकलीने चालवलं रे
पायावर डोक्यावर चालत होतो.
नाही, आखलीनं चालवलं म्हणते.
अरे अक्कल चालवली डोक्याची.
नाही नाही चालवली बघ.
गेलो तसा प्लॅटफॉर्माच्या त्या टीशी पशी माझा नंबर लागला.
लागला.
बर, हा, नको.
मला म्हणला तिकीट, मी म्हणलं नो नो. असं केलं मला पुन्हा.
त्याने.
अरे तिकीट, अरे भाई साहब तिकीट,
चांगला बघितला असं लगा तुला असं.
हा
नो नो म्हणलं का आओ म्हणलं.
अरे
हा,
हा नो म्हणलं का आओ म्हणला.
म्हणजे जाऊ म्हणलाच नाही.
हम्म आओ म्हणला.
अरे अरे
आओ म्हणल्यावर राहिला. म्हणलं होय किस निघालंय काय की, मला वाटलं आओ
बर बर.
बरं वाटलं तुला.
म्हणते ये म्हणतंय काय की.
हा हा,
गेलो त्याच्या माग, सारी जाऊ दिली त्यानं.
हम्म हम्म
ऑफिसाकडे नेलं.
बर.
राहिला म्हणलं ओळखीच आहे काय की बाबा म्हणलं.
चहा पाण्याला न्यायला आला.
त्या पाण्याकडे निघालूया.
हम्म
काय ऑफिसात नेलं, पाच सहा तसलीच बसलेली उडान टप्पो.
हा,
हा हा हा
त्यानं बोलवली पाच सहा पोलीस.
रेल्वे दोन इकडे पासा.
हा समधी बोलवली, मेळ झाला.
हा.
जावा माराय जावा सुरुवात केली पट्ट्यानं मला.
लगा लगा.
बच्चील का असं बिगर तिकिटाचं, येशील का असा बिगर तिकिटाचं.
अरे तुला आण होतं का नव्हतं का, नुसता मारच होता.
नुसतं मारच होता.
मारच मिळाला मुंबईमध्ये.
बर.
अजून पातोर मारच खातोय का?
अन्नाचा ओळखच नव्हती, पण बिचारी चांगली बर का.
मग लगा आम्हाला हित म्हणायचं
आहे का?
आला काही मार खाऊन सगळ्याला चांगलीच कसा म्हणतोय.
चांगलंच मग
अरे म्हणजे त्याने टेसनाच्या बाहेर नेऊन सोडलं. जा मर म्हणला, मर म्हणला तिकडं, पण इकडं येऊ नको या
आणि एक जणाला तर वाईट म्हण,
म्हणजे
माझ्या दारात.
म्हणजे तुला तुरुंगात नाही घातली,
सोडलं रे.
हा आणि मग काय आता आता कसं बोलला मग जा म्हणलं का मी निघालो बाहेर.
तुला सोडवाय कोण, दिवसा आहे नाही रातचा बाप ना. निघा
बर.
निघालो इकडं तिकडं मागं मोर बघत तेवढ्यात भेळवाला आपला खोमच्यावर भेळ ठेवून भेळ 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 म्हणत ती इकत बसलो होतो स्टेशनच्या कडेला.
होय का? असतोय का स्टेशनवर बेळवालं?
असते ते असते.
हा साहेबानं धक्का दिला तवर तर जाऊन बिहळीवर जाऊन पडलो मी.
हा
ती वर्ण लाता घालतोय मी खालनं खातोय, ती वर्ण लाता घालतोय मी खालनं खातोय. खाऊन खाऊन बेजार ती लाता मारून गेलं. पण बिचारा चांगला.
कशाचा चांगला, सारखा सगळ्यांना चांगलाच म्हणतोय.
राहिलेली भेळ म्हणला बांधून न्याजा घालला.
म्हणजे सांडलेली कशाला वापर करता येते.
आयला तरी तुझी नशीब चांगलं.
आणि तसा करत इथं आलो तेवढ्यात तुमची स्वारी मला इथं दिसली. अशी माझी अवस्था मुंबईमध्ये झाली.
आता याच्या संग फिरायला जाऊ नका, म्हणजे माझं अंग दुखायला येईल.
आता इथनं पुढं तुम्ही जात जावा,
कस काय तुझं कसं काय चाललंय?
आमचं निवांत आहे, पण गावची यात्रा नाही भरली काय नाही, त्याचं नियोजन करायचं.
अरे यात्रा भरवायची यंदा चांगली भरवायची,
कशी बनवायची?
हा
अशी भरवायची की बघा गावातच कुणी आलं नाही पाहिजे.
हा
हा
आणि मग कोणी यात्रा करायची.
म्हणजे बिगर पैशाच
हा
हा
यंदा थाटामाटात कार्यक्रम करायचा आणि वर्गणी काढा.
हा. काढा.
वर्गणी घ्या काढून.
काढा
ए वर्गणी काढा.
वर्गण कशावर? लेकरावर बसवता का?
का म्हणजे याला लेकरं नाही ती.
आ, काय कोणाच्या?
म्हणजे कमी देत आहे काय?
अरे मग लेकरावर बसवता का लेकरावर बसवता?
नाही, जमिनीवर.
हा
अरे एकच झालं की एक.
ज- अरे एकरम जमीन एकच झालं की.
बर बसवा.
म्हणता
डायरी आहे
डायरी आहे की?
दे.
अरे तावाची डायरी दोन वर्ष झालं ठेवली या.
होय.
ती चहा चहा मांडलेली डायरी असेल रे.
हा, अरे अरे ही घे.
हा ही कोरी.
हा
बर.
लिह, लिहायला येत ना?
येत आहे की
लिह.
लय मोठा हिसाब पडला.
लिहायला येत नसतंय का ना?
अरे मग लिह की मग.
हा
लिह.
दमान रे का फाटचे.
काय लिहू?
मग तू म्हणलाच की येत आहे लिहायला.
आपण सांगितल्याशिवाय काय लिहायचो?
काय लिहिलं त्याने?
मग असं का म्हणायचं? तू सांगितल्यावर मी लिहितो.
बर हा सांगा.
हा ह्यांना किती, तुला किती जमीन आहे?
मला मला आहे की.
हा किती आहे?
मला काय अर्धा गुंठा आहे.
अरे अरे अरे
आता मग काय लिहायचं याच्याकडं?
अर्धा गुंठा त्याच्यात घर असेल.
हा, घर आहे.
हा? किमतीच आहे गुंठा, किमतीच आहे.
गरिबी.
गरिबी मोठी वाईटच लागा,
आपण आता गुंठ्यात आता किती काय?
पण तसंच करून चालणार नाही.
हा
पुढाऱ्यांची वर्गण तोंड बघून चालली असं गाव समज म्हणत.
ही बरोबर आहे का बरं का?
हा.
यात्रा पहिल्यांदा भरवायला लागलो या.
नाही नाही, नियमानं घ्यायची.
हिशोबानं काय असेल तीच घ्या.
बर, गोविंद पाटोळे यांना जमीन अर्धा किती? एक गुंठा.
एक गुंठा.
एक गुंठा त्याच्यात घर
त्याच्यात घर आहे.
आणि
काय अर्धाच गुंठा उरलाय मग.
वहिवाट अर्ध्या गुंठ्याच्या.
हा बर किती किती घ्यायचं त्यांच्याकडं?
बर तरी पण घ्या, असू द्या घेतलं म्हणायला. साठ हजार, साठ हजार.
हा कशाला राहतो?
साठ हजार बरोबर आहे. ग्रामपंचायतचा आकडा पडला म्हणजे पडला,
अरे अर्ध्या गुंठ्या
ग्रामपंचायत आकडा पडला का पडला बदलता येत नाही.
बदलता येत नाही.
तुम्ही असं करा, ती घर आणि ती अर्धा गुंठा विकून तुमचे तुम्हीच घ्या पैसा.
हा काय आम्हाला आम्हाला कामाला कामाला लावलं काय आम्हाला?
तुला काय घ्यायचं तू घ्या.
मला का
भांडणं कशाला करताय?
अरे अर्ध्या गुंठ्यात साठ एकर.
जा, तुझ्यानं देणं होत नाही. विष्णू जायची जमीन आणून त्या ऑफिसात टाक.
हा
हा
ए ते काय ताडपत्री आहे का आणायला?
जमीन आणून ऑफिसात टाकाय का कंसायती भरून उचलून टाकाय?
त्याच्या काय पिकल्याला माल द्यायच्या ऑफिसात आणून टाका.
अरे अर्ध्या गुंठ्यात काय धंदा सुद्धा उघडणार नाही.
ए नाही, पण ग्रामपंचायतचा आकडा पडला
अरे पडला का
आकडा
म्हणजे पडला
पडला.
पडला का पडला.
बदलायचा. तुम्ही साठ हजार रुपये द्या.
हा भले जमीन विकून द्या.
हा पण साठ हजार रुपये
बरं तिथं बाबा जत्रा येऊस तर.
हा मग असं काहीतरी वाट काढली.
हा असा तोडगा काढायचा. आता विष्णू कसबे, तुम्हाला जमीन किती?
हा दोन किलोमीटर एक गुंठा.
दोन किलोमीटर.
तुझ्या शाळेत होता का माग फिरत होता तर?
किलोमीटरचं मापणी चालली होय रोडची.
अरे ती दोन एकर एक गुंठा
आ
असं म्हण केला का मग?
म्हणून तर दम नाही तुला.
का म्हणलं मैलाचं दगड रंगवाय होता.
हा दोन एकर एक गुंठा.
हा
बागायत का जिरायत आहे?
एक गुंठा बाग आहे आणि दोन एकर पडा काय
पडाक मध्ये काय ऊस वगैरे?
काय नाही नुसता.
पडाकात ऊस असतो काय?
आईला का तो पण त्याच्या नादात फापून जाईल का?
काय झालं?
पडाकात ऊस असतो काय?
पडाक मध्ये ऊस असतो का?
ए पडाक म्हणजे जिरायत झालं
हा
त्यानं
काय?
बागायत म्हणजे ऊस वगैरे आहे का?
पावसाळ्यावर नाही नाही पाणी नाही.
पाणी नाही तिथं.
मग बर, तुम्ही किती घ्यायचे यांच्याकडं?
किती आहे म्हणला?
दोन एकर आणि एक गुंठा
चला दे, देऊन टाका, काय तर घेतलंच पाहिजे ना.
घेतलं पाहिजे. मग तोंड बघून घ्या काय.
हा, पंचावन्न रुपये द्या.
आला का एवढं पैसे असतात का?
ग्रामपंचायतचा आकडा पडला म्हणजे पडला, बदलता येत नाही.
ए लक्षाला की देऊन टाक रे उगायचा.
अरे पैसे पंचावन्न लाख एवढं असते तर होय.
अरे देऊन टाक.
आला याला दोन एकर एक गुंठा आणि ह्याच्याकडं पंचावन्न रुपये.
हा ना? अरे तोंडातला शब्द गेला का गेला?
माझ्या अर्ध्या गुंठ्याला साठी
अरे
ग्रामपंचायतचा आकडा पडला म्हणजे पडला.
बदलता येत नाही.
हा देऊन टाक रे
घ्या बाबा.
हा,
लवकर.
बर बर देतो कुठे जात
नवीन यात्रा चालू करायला लागलोय, देऊन टाक रे.
हा आता
हा देतो.
हा, तुला किती आहे?
पाटोळे तुम्हाला.
हा, मला मला काय असून असणार आहे?
हा
दीडशे एकर जमीन आहे
हा मग नका भरपूर घ्यावं लागलं याच्याकडून.
आणि त्याच्यात काय पिकायचं आहे?
तुम्हाला काय? हा
मग
ऊसाशिवाय काय लावलंच नाही.
आयला एक बारी काम केली
सगळा ए मग ऊस म्हणलं नका मग.
दीडशे एकरात मग अख्खी जत्रा इकडे बसवली आपली.
हा भरपूर माग
त्याच्यावर आता भरपूर टाक पैसे.
हा
बोजा की भरपूर
एकटाच बरवणार होतो यंदा, पण म्हणलं समध्याचं असावं त्याच्यात काय तर.
त्याला डेला पडू नको.
बर बर, किती एकर आहे?
दीडशे एकर जमीन.
दीडशे एकर जमीन बागायत का?
हा, बागायतच आहे सर, ऊसाशिवाय काय नाही ना आता.
होय नको नको नको
हा, दार धराय मोटरसायकलीवर जात असतो.
बांधानी कसा मग असं म्हण की
वाटणी रे.
दीडशे एकर.
हा,
भरपूर पैसा बसव.
ए यांच्या आता किती घ्यावा रे? थांबणीच करतो हिशेब.
करी साबण पडदी सांग.
दीडशे एकर तुम्ही द्या
किती?
ऐंशी हजार.
हा
ऐंशी हजार.
ऐंशी हजार?
हा
ऐंशी
तुझ्या आईला दीडशे.
नाही नाही तसं नाही.
हा,
ग्रामपंचायतचा आकडा पडला म्हणजे पडला, बदलता येत नाही.
हा
बार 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 बार.
हा हा आता माझे घ्या,
चला, दिलं म्हणून समजा. किती आहे तुझ्याकडं?
घ्या माझी.
ए अरे काय करायला अरे तू काय घ्या माझे म्हणतोय रे?
जरा अक्षर घ्या माझी.
अरे म्हणजे माझी पट्टी घ्या म्हणलं रे.
नालाय का घ्या माझी,
नाही का नाव नाव घे की मग.
आला का तुम्हाला ऐका येत नाही का? माझी घ्या म्हणलं पट्टी.
वर्गण घ्या माझी म्हणा की.
तेच रे.
आणि ही दुसरीकडेच बघायला लागला घ्या माझी म्हणल्यावर.
आम्ही गेलो की
नाही नाही घ्या.
सांग किती आहे तुला जमीन?
आता किती हे थोडी आहे, अडीचशे एकर आहे.
तरी अडीच अडीचशे एकर.
आता बाप हाताची जमीन म्हणल्यावर अडीचशे
हा, बाप कमाई,
आता भरपूर टाकायच्यावर मी
बाप कमाई. अरे मला काय कळत.
नाही नाही घेऊन घेऊन काय घेणार आहे तुम्ही?
नाही अजिबात करतोय.
जे काय येईल नशिबाला ते घ्यायचं.
अडीचशे एकर
अडीचशे एकर
बागायत आहे का पाण्याखालचे?
हा
हा दोन्ही बी एकच झाले की.
हे जिरायत आहे का बागायत आहे?
नाही असं बोल की
नाही नाही जिरायत पण आहे बागायत पण आहे.
अडीचशे एकर जमीन.
एक एकर जिरायत आहे ना, बाकीची सगळी पाण्यावरच आहे.
मग आता समधी जत्रा
आता कळत नाही तू गावचा पुढारी.
जरा खाचाटून घे.
हा
खचाटून म्हणजे काय त्याच्यात?
भरपूर वर्गण घेईन आपल्या चौघाला एकसारखं ड्रेस शिवा.